हॅलो, कसे आहात सारेजण? ओके, मी आता मेन मुद्द्याकडे वळते, कारण का मलाही खूप वास्तव बोलण्याची सवय आहे, तर मी ते लक्षात ठेवून कमी शब्दांमध्ये आणि जे मला सांगायचं आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करते. ओके, माझा आजचा विषय आहे की आपल्याला स्वप्न का पडतात आणि त्या स्वप्नांचा अर्थ काय असतो. कधी कधी आपण फार अस्वस्थ होतो वाईट स्वप्न पडली की, आणि काही काही स्वप्नांचे तर अर्थच कळत नाही आणि काही वेळा तर स्वप्नही आठवत नाहीत आणि मग आपण विचार करतो की अरे हे असं का? आणि आपल्या आयुष्यामध्ये ऑलरेडी भरपूर ताणतणाव असतात आणि त्यात हे स्वप्नांमुळे जर आणखीन ताणतणाव निर्माण होत असतील तर काय ना. म्हणून मग आपल्याला असं वाटतं की याचं आपल्याला कारण कळावं, का होतं, कशासाठी होतं, त्यातून आपण काय बोध घेतला पाहिजे. हे सगळं आपण वेगवेगळे विचार करत राहतो आणि त्याविषयी उत्तर शोधत राहतो. तसंच मीही प्रयत्न करते की माझ्या प्रश्नांना उत्तरं मिळतील. आणि हे सारं करताना मला थोडे आर्टिकल्स वाचण्यात आले न्यूरोसर्जनचे, आणि न्यूरोलॉजिस्ट असे म्हणतात की आपल्याला स्वप्न पडतात ही आपल्या मेंदूची गरज आहे. त्यामुळे आपली जीवन जगण्याची म्हणजे आपल्यामध्ये आपल्या जीवनामध्ये जर काही कठीण प्रसंग आला तर त्याला आपण सामोरं जाण्याची जी कुवत असते ती आपलं ब्रेन स्वप्नांमधून निर्माण करत असतो. म्हणजे स्वप्न जर आपल्याला पडत असतील, वाईट स्वप्न उदाहरणार्थ, तर वाईट स्वप्नामुळे काय होतं, आपलं मन आपल्याला त्याविषयी तयार करतं. वाईट जर काही होणार असेल तर तुम्ही सतर्क राहा, तुम्ही असं करा, अशी ती कपॅसिटी आपलं ब्रेन आपल्याला निर्माण करत असतं. त्यामुळं आपण जी स्वप्न बघतो ते तसं होतंच असं नाही, पण आपण जेव्हा जागे असतो किंवा कॉन्शियसली अनकॉन्शियसली आपण बरेचसे विचार करत असतो. कधी कधी ते विचार आपण अर्धवट सोडून देतो, पूर्णतः त्या म्हणजे त्या विचारांचा जास्ती खोलवर विचार करत नसतो आणि ते सतत आपल्या मनामध्ये नसतात. आपण अनेक विषयांना हात घालत असतो, अनेक वस्तूंचा, गोष्टींचा अनुभव घेत असतो, अनेक लोकांशी चर्चा करत असतो, वेगवेगळे आपले रोजचे उद्योग असतात, कामं असतात, तर त्यामध्ये आपले विचार असे अर्धवट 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 राहत असतात आणि त्या विचारांचा डोक्यामध्ये, मेंदूमध्ये कुठे ना कुठेतरी नोंद होत राहते. आणि मग जेव्हा आपण झोपेत असतो त्यावेळेला त्या ह्याचा थोडासा आपण नाही म्हणलं तरी इनडायरेक्टली आपला मेंदू त्यावरती ताबा घेऊन ते तसं तसं आपल्याला जाणवायला प्रवृत्त करतं आणि त्यामुळे कदाचित स्वप्न पडत असावीत असं न्यूरोलॉजिस्ट म्हणतात. आता सगळ्यांकडे ह्याचं काही म्हणजे ठोस पुरावे असे नाही आहेत, पण ती लोकं म्हणजे अर्थात त्यांनी ब्रेनचा अभ्यास केलेला आहे नाही, मेंदूचा अभ्यास केलेला आहे. आपल्यासारख्या सामान्यांनी आपण अभ्यास केलेला नाही आहे, त्यामुळे आपण जे दुसरे बोलतो त्याच्यावरती आपण अवलंबून राहतो. तर मला एकच सांगायचं आहे की आपल्याला जी स्वप्न पडतात त्या स्वप्नांविषयी आपण फार असा वाईट विचार करू नये. ते आपल्याला जगण्यासाठी आवश्यक आहे. आपल्या मेंदूसाठी स्वप्न बघणं हे आवश्यक आहे. काही स्वप्न लक्षात राहतील, काही लक्षात राहणार नाही. पण एक लक्षात ठेवा की जी स्वप्न पडतात त्यांचा आपण कुठेतरी कसा तरी थोडा तरी अर्धवट विचार केलेला असतो आणि म्हणून आपल्या मेंदूमध्ये ते तसे वेव्स तयार होऊन आपल्याला ते स्वप्न दिसतं. आता काही जण म्हणतात की मी खूप घाबरलो होतो, घाबरले होते, मला दचकायला झालं, पण माझ्या तोंडातून आवाजच निघत नव्हता, मला हालचालच करता येत नव्हती. असे अनेक घाबरणारे स्वप्न बघितल्यानंतर लोक बोलतात. तर त्यावेळेला काय होतं, आपला मेंदू आहे ना तो आपल्या शरीराला लॉक करून ठेवतो. आणि लॉक म्हणजे आपण झोपेत असतो, बरोबर आहे, गाढ झोपेमध्ये असतो आणि त्या गाढ झोपेमध्ये ही मेंदूची क्रिया चालू असते. मेंदू कधीही थांबत नाही. मेंदू जर काम करायचं थांबला तर आपण मेलो म्हणून समजा. म्हणून हा जो मेंदू जेव्हा झोपेमध्ये आपण असतो त्यावेळेला जो काम करत असतो, जेव्हा ती आपल्याला स्वप्न दिसत असतात त्यावेळेला मेंदूने आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांना लॉक केलेलं असतं. म्हणजे आपली मुवमेंट थांबवलेली असते. हार्टची नाही मी म्हणते, म्हणजे हाताची, पायाची, बोलण्याची ही थांबवलेली असते. काय तर फक्त आपले डोळे थोडेसे हे असतात, डोळ्यांना पूर्णपणे लॉक कधी कधी होत नाही. ते डोळे उघडतात आपले, जेव्हा आपण दचकतो तेव्हा डोळे उघडतात, पण तोंडातून आवाज फुटत नाही. का? तर त्या मेंदूला गाढ म्हणजे आपल्या शरीराला गाढ निद्रेतनं जागृत अवस्थेमध्ये येण्याकरता थोडा वेळ लागतो. म्हणून ते असं मिक्सिंग झालेलं असतं, वेव्ज जागृत अवस्थेचं आणि निद्रा अवस्थेचं, त्या वेव्ज एकत्र झालेल्या असतात. आणि त्यामुळे आपण प्रत्यक्ष जेव्हा जागे होतो तेव्हा आपण रिस्पॉन्स करत नाही आणि त्यामुळे असं घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. आणि स्वप्न हे पडणं, वाईट चांगले कसेही स्वप्न पडणे हे आपल्या मेंदूची गरज आहे, हे तुम्ही साऱ्यांनी लक्षात घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळे उपाय सांगतात, चांगल्या मनाने ऐका, जे पटतं ते घ्या, जे पटत नाही ते सोडून द्या, हो की नाही? होपफुली मी तुम्हाला थोडं तरी काहीतरी चांगलं सांगितले असं मला वाटतं, पण त्यातलं तुम्ही जे तुम्हाला पटतं ते तुम्ही घ्या.